नमस्कार, आज आपण मिरजेतील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जे उपोषण चालू आहे, शिवाजी रामचंद्र जाधव गोसावी यांचं जे उपोषण चालू आहे, त्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवशी सुद्धा प्रशासनानं यांची दखल घेतलेली नाही. स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला संविधान दिलं, आम्हाला आमचे अधिकार दिले. मात्र जर एखादा समाज अजून सुद्धा एखाद्या कुटुंबावर अन्याय करत असेल आणि त्या कुटुंबाला मला समाजात घ्या, मला समाजाची समाजाबरोबर राहायचं आहे आणि मला चांगली वागणूक द्या, मला समाजात होणारे जे कार्यक्रम आहेत, धार्मिक कार्यक्रम, त्यांना मला बोलवा आणि मला तुमच्या बरोबर घ्या, असं जर म्हणून जर स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर जर एखाद्या कुटुंबाला झगडावं लागत असेल आणि उपोषणाला बसावं लागत असेल तर हे मात्र फार मोठं दुर्दैव आहे. बेडग येथील समान प्रकरण अजून फार जुनं झालेलं नाही, ताजं आहे आणि न्याय मागण्यासाठी जर बेडग येथील समाजाला लॉंग मार्च काढावा लागला असेल आंबेडकरी समाजाला, तर या गोसावी समाजानं नेमकं काय करावं, या कुटुंबानं नेमकं शिवाजी रामचंद्र जाधव व यांच्या परिवारानं नेमकं काय करावं असा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणजे प्रशासन यांची दखल कधी घेणार आहे? म्हणजे आज तर उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आपण बघतोय त्यांची मुलं आहेत, महिला आहेत, स्वतः शिवाजी रामचंद्र जाधव आहेत, मग यांची प्रशासन दखल कधी घेणार आहे? सर्व ठिकाणी पत्रव्यवहार झालेले आहेत, प्रशासकीय पातळीवर पत्रव्यवहार केलेले आहेत, त्याच्यामध्ये कधी मध्यस्थी होणार आहे, कधी यांचं म्हणणं ऐकलं जाणार आहे? आज आपण त्यांना विचारणार आहोत की नेमकं प्रशासनाकडून तुमची नेमकी मागणी काय असणार आहे ते आज आपण त्यांना.
आमची दाद घ्यावी. आम्हाला जात पंचायतमधनं बाहेर काढलंय, हे जातीत घ्यावं. ते ज्यांनी जात पंचायतमधनं बाहेर काढलं त्यांच्यावर अर्ज दिले होते पोलीस स्टेशनला, ते अर्ज चार अर्ज देऊन बी स्वीकारलं नाही, म्हणून मी आंबेडकर पुतळ्यासमोर न्याय मागायसाठी इथं बसलेलो आहे बसलेलो आहे आणि प्रशासक ह्याला ह्याला जबाबदार होतच नाही, ह्याची दादच घेत नाही. या सामान्य आमच्यासारख्या माणसाने या जगात जगावं का मरावं अशी परिस्थिती झालेली आहे. आणि मला सगळ्यांना विनंती करून सांगणं आहे, प्रशासनाला बी सांगणं आहे की आम्हाला आमची दाद घ्यावी. माझं घर, माझं देवळ, माझा समाज मला परत मिळावा अशी मी विनंती करतोय. पण प्रशासक काय मिळवू शकू देत नाही, आमची दाद घेत नाही. प्रशासनाला आता काय करायचं, कोणाकडे दाद मागू, म्हणून मी आंबेडकर पुतळ्याच्या समोर बसलेलो आहे. मला न्याय पाहिजे.
मला सांगा की शासनाचे कोण अधिकारी प्रतिनिधी इथे येऊन गेलेत काय?
येतात, नुसतं बघतात, फोटो काढतात आणि जातात, काय त्याचं प्रउत्तर देत नाही. तीन दिवस मी इथं आहे.
बरोबर आहे.
हम्म.
मला सांगा, तुमच्यावर याच्या अगोदर जे तुम्ही चार वेळेला पोलीस स्टेशनमध्ये काही तक्रारी अर्ज दिले, काही गोष्टी झाल्या, तक्रारी केल्या, एफ I R नोंद झाल्या, केसेस नोंद झाल्या, पण त्याचा काय पाठपुरावा झाला का प्रशासनाचा?
काही नाही, प्रशासकाने नुसतं फसवलं आणि हे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन काय करू शकत नाही, कोणावर गुन्हा दाखल करू शकत नाही.
त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे असं वाटतं तुम्हाला?
आहे, दबाव आहे. दबाव असल्याशिवाय आमचा गुन्हा झाकून ठेवला नाही. आम्हाला ही पाळी आणल्या फक्त मिरज ग्रामीण पोलीस स्टेशननं. आमचा यात काय तर शासनाला मी सांगतो, हात जोडून विनंती आहे, मला काय तर न्याय मिळावा ही विनंती आहे माझी.
मला सांगा की तुम्हाला तुमच्याकडं मिरजेतील असतील किंवा बेडगमधील कोण स्थानिक पुढारी नेते मंडळी मध्यस्थीसाठी आले होते का?
आले होते काल संध्याकाळी.
बर.
काल संध्याकाळी बेडगेचे डेप्युटी सरपंच संभाजी नागरगोजे, राजू नागरगोजे, सुनील होळकर, राकेश कांबळे, असे बरेचसेच नेते मंडळी, अशोक अशोक दादा
कांबळे. हा
कांबळे, ते अशी लोक आली होती. पण या लोकांनी मला सांगितलं तुमचा उद्यापर्यंत आम्ही पाठपुरावा करून संपवतो आणि शासनाला बी आम्ही सांगतो, पण ते काय आले नाहीत.
बर.
आतापर्यंत आम्ही वाट बघत बसलेलो आहे. शासन काय आलंच नाही आहे आणि ते पुढारी पण आले नाही आहे साहेब.
म्हणजे जर शिवाजी रामचंद्र जाधव असं म्हणत असतील की मी याच्या अगोदर वारंवार तक्रारी दिलेल्या आहेत, वारंवार आमच्या काही जे काही वाद झाले समाजाबरोबर त्याची दखल मिरज ग्रामीणमध्ये आम्ही दाखल केलेला आहे, पण त्यांनी माझी दखलच घेतलेली नाही आजपर्यंत. मी आजपर्यंत झगडतोय की माझ्या दिलेल्या अर्जांचा विचार व्हावा व दखल घ्यावी माझी आणि प्रशासनानं मला तातडीनं न्याय द्यावा या मागणीसाठी मला एकच म्हणायचं आहे की बेडगमध्ये जो जाधव गोसावी समाज आहे तो अल्पसंख्याक आहे, म्हणजे साधारणतः तीन साडेतीनशे लोकसंख्येचा हा समाज आहे, साधारणतः शंभर सव्वाशे मतदानाचा हा समाज आहे.
आर अर्ज अर्ज आहे म्हणा.
मात्र असा असून सुद्धा यांना एक घर यांचं जर वाळीत टाकत असतील, बाजूला काढत असतील तर हे मात्र दुर्भाग्य आहे. म्हणजे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर एखाद्या कुटुंबाला मला समाजात घ्या म्हणून जर बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर उपोषणाला बसावं लागत असेल तर हे दुर्भाग्य आहे. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालावं. मिरज ग्रामीणच्या काही जे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालावं. माननीय तहसीलदार आहेत, जिल्हाधिकारी आहेत, यांनी लक्ष घालावं व याच्यात तोडगा काढावा आणि या कुटुंबाला न्याय द्यावा अशीच एक माफक अपेक्षा या कुटुंबांनी आता व्यक्त केलेली आहे. आपण यांच्या चौथ्या दिवसाची सुद्धा आपण अ, मांडणी करणारच आहोत. मात्र आज कुठेतरी त्यांना अधिकाऱ्यांनी सांगितलंय की आम्ही येतो, तुम्हाला न्याय देतो. मात्र बघणार आहोत आपण की काय होईल नेमकं आणि या कुटुंबाला न्याय कसा मिळेल. या कुटुंबाला न्याय मिळणं ही आजच्या लोकशाहीची गरज बनलेली आहे, हे मात्र निश्चित.